नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सिल्लोड या एरियामधील आपले काही शेतकरी वाशिम या ठिकाणी आपला एफ वन वैशालीचा जो चौदा ते पंधरा महिन्याचा प्लॉट आहे तो बघण्यासाठी गेलेले आहे. तर आपण आता लाईव्ह त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार,
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
माझं नाव विकास भीमराव काळे, राहणार शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके
आता आलेलो आहे आम्ही आम्ही वांगी, वाशिम जवळ जवळ वाशिम जवळ.
ओके सर, आता जो आता जो आपला जो प्लॉट बघितलाय तुम्ही तिथं चौदा ते पंधरा महिने झाले कंप्लीट, तुम्हाला प्लॉट कसा वाटला आता?
प्लॉट सर एकदम छान झालेला आहे. काहून की अगोदर त्याला पाणी नव्हतं, त्याने मला फोटो दाखवले अगोदरचे की एकदम अशा वाळलेल्या काड्या अक्षरशः समजा त्याला ग्रुपवर टाकायला होतं मी तुम्हाला की बघ ग्रुपवर टाका आपलं या टाकीपर्यंत बा पहिला अगोदर दोन महिन्यापूर्वी कसा प्लॉट होता, पाणी पडल्यानंतर बा कसं झाला तुमचा प्लॉट, की त्याला सांगतो मी की ग्रुपवर टाकून दे आपले फोटो, माझा बी समजून घ्या तिचे फोटो काढून बा बघण्यासाठी आले बा इथं म्हणून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ते शेतकऱ्याला पण शेजारी घ्या ना तुमच्या व्हिडिओमध्ये.
हा, हे शेतकरी बघा.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
म्हटलं नाही का प- जेव्हा आपलं पाणी संपलं होतं त्याआधी आपला प्लॉट कसा होता?
प्लॉट यायला सांगितलं, पूर्ण काड्या झालेल्या, पान पान बी राहिले याले.
त्यानंतर पाऊस पडल्यानंतर हा सगळा बदल झालाय ना?
पाऊस पाऊस पडल्याबद्दल पूर्ण बदल.
ओके ओके
पूर्ण बदल झाले सर, एकदम कवळा माल आणि फुल धारणा चांगली झालेली तिची.
ओके सर, पुढचा कॅमेरा चालू करा बरं. हां, शेतकऱ्यांना तुम्ही दाखवून द्या बरं प्लॉट कसा झालेला आहे आता, हिरवगार झाड तुम्ही दाखवून द्या.
हे बाई, हे झाड पाय आता पूर्ण डायरेक्ट म्हणजे आपण यकीन नाही करू शकत की बा त्याने मला फोटो दाखवले ते पूर्ण काड्या आहे का अशा, असं आता माझी हात लावला, मी हात लावला, अशा काड्या होईल होत्या पूर्ण त्याच्या.
हं. हां, ओके. हं, हं.
लावला त्याला मी ग्रुपवर फोटो टाकला होता आपल्या,
हं, हं.
ते बिगर मंचिंग आहे पूर्ण आहे खाली.
हं.
हळद बी त्यात अगोदरची त्या साहेबांना काही घेतलेलं होतं अगोदर, हे म्हणजे मंचिंग आहे.
आणि माल आता म- नवीन माल लागलाय का तिला?
नवीन माल आहे ना, हे काय नवीन माल फुल धारणार एकदम ओके. आता त्याने डोस दिला खाली, म्हणजे पाणीच नाही त्याच्याकडे द्यायला आता, कोरडी माती खाली समजून अजून
म्हणजे अजून सुद्धा पाणी नाही त्यांना द्यायला?
नाही, नाही अजून पाणी नाही द्यायला, पोटभर पाणी नाही, ड्रीपला पाणी द्यायला नाही सर द्यायला अजून.
पोटभर पाणी नाही.
आता मला तुम्हाला हे एक क्वेश्चन विचारायचं आहे. तुमचा पुढचा कॅमेरा चालू करा आता तुम्ही. ओके, तर तुम्ही स किंग आहे मिरचीचे, स- संभाजीनगर सिल्लोड एरियामधले तुम्ही किंग आहे मिरचीचे.
हो बरोबर.
तुमची अठरा अठरा वीस वीस एकर मिरची असते. मला एक सांगा तुम्ही, आता तुम्ही ह्या वर्षी जे बाकीच्या अदर व्हरायट्या लावल्या होत्या, बरोबर, त्या व्हरायटीमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आला?
हा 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 तिच्यात म्हणजे पूर्ण व्हायरस, पूर्ण असं ताबडतोब माल थोडेसे पहिले बुवा कोकडून गेली तिने उपटून फेकायला आला. अक्षरशः मी गोबी लावली आता काही मक्का लावली त्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे तुमचा तुम्हाला मिरची सुद्धा तोडायला नसेल भेटली, बरोबर?
तोडायला म्हणजे फक्त काळी जायला आम्हाला तोडायला आरमार थोडी नाही तर ज्वेलरी आणि ते तर काहीच नाही, शार्कवन हे तर तोडाच काम नाही पडला आम्हाला.
ओके, तर मग आता मग मला एक सांगा, कुणी आता शेतकरी विश्वास नाही ठेवणार की चौदा ते पंधरा महिन्याचा प्लॉट झाला. तुम्ही तुम्हाला काय वाटतं आता प्लॉट बघून तो प्लॉट जुना आहे का?
नाही हो, हे शंभर टक्के आहे खाली जर झाडाचं केला ज्याला अनुभव सर
हम्म.
तर ते बरोबर ओळखू शकतो की एवढ्या दिवसाचा प्लॉट आहे. नवीन प्लॉट का समजतो तीन महिन्याचा चार महिन्याचा.
संतोष भाऊला काय सांगू शकता तुम्ही?
संतोष टाकला मी व्हिडिओ बनवून, ते तुम्हाला फोन येईन त्याचा.
हा का?
हा, संतोष जर थोडा प्लॉट खराब झालेला ते ते सर म्हणे की बा त्याचे काय औषध आहे ते एक दोन फवारणी घ्यायला लावा आणि फरक पडेल त्याच्या मिरचीवर, त्याची जरा चांगली थोडीशी.
हा, मग मीच औषध आता जे आपण ज्या प्लॉटला औषध यांना रेफर करतोय ना पहिल्यापासून आपणच करतोय सर्व काही रेफर.
आज आलं त्याला पाच मी काढेन त्याचे फोटो.
काढले ना, मी पाठवून देईल त्यांना औषध.
हा, ते मला फोन लावते ते.
पुढचा कॅमेरा चालू करा बरं आता परत आहे ना, पूर्ण प्लॉट दाखव, पूर्ण प्लॉट कसा आहे.
पूर्ण प्लॉट ओके लगे, काहीच अडचण ना हो सर.
शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता हा जो प्लॉट आहे कम्प्लीट या प्लॉटला चौदा ते पंधरा महिने झालेत. तर सर मला एक सांगा, हा प्लॉट कसा वाटतोय? म्हणजे नवीन जो आता जे नवीन लागवड करतील शेतकरी त्यांच्यापेक्षा कसा वाटतोय हा प्लॉट?
प्लॉट चांगला आहे सर. बा ते फुल धारणा बा त्याला आता त्यानं खत दिलं, आता अगोदर खत नाही, खत त्याच्या पोटातच काही नाही, अन्नद्रव्य काहीच नाही, पाणीच नाही म्हटलं त्यानं खर्च नाही केला सर, मेन मुद्दा आहे.
हम्म हम्म
मग त्याच्यामुळं डिप्रेशन मध्ये आहे थोडं, म्हणजे पाणी असलं फुलकी शेंडे एकदम खूप छान काढू लागलं बा ते. शेंडे दाखवतो मी. हे बाय डायरेक्ट फ्रेश शेंडे शेंडे हे खालून बी हे बघा फुल धारणा आहे.
हम्म
चौदा महिने घातल्यावर ले झाले ना, चौदा पंधरा महिने हे बाय काहीच नाही अडचण लगे.
ब्लॅक थ्रिप्स वगैरे?
नाही, बाकी काहीच नाही बरं. पांढरी माशी नाही, काहीच नाही. हे काय
तर अजून तरी तुमच्या अंदाजे किती महिने चालेल हा प्लॉट?
आमच्याकडे पांढरी माशी नाही बरं. त्यांचं ते आमच्यासारखी ट्रीटमेंट होईल सर, तर एक वर्ष तर शंभर टक्के चालते, शंभर टक्के डायरेक्ट.
म्हणजे जशी कंपनी बोलते की व्हरायटी जी आहे कंप्लीट दीड ते दोन वर्ष चालते, हे खरं आहे का खोटं आहे? तुम्ही आता तुम्ही डोळ्याने बघितलंय ते.
खरंय खरंय, मी मी सांगतो माझ्या अनुभव सांगतो ना मी. त्याच्या पाण्यामुळे बघले ते पाणी नाही त्याच्याकडे म्हणून हे झाले तर आता मला असं दिला.
तुम्ही खूप हम्म हम्म
हे बघा मल्चिंग डायरेक्ट विदाउट मल्चिंग आहे ना.
हा, विदाऊट मल्चिंग आहे त्यांचा. आणि
आमची मल्चिंग अजून प्लॉट पूर्ण शिमला, बलराम, जालुरी, तलवार गाड्या नाही तर असं त्या झाड आहे विनी नावाला की बा हे करा किंवा खराब आहे.
हम्म म्हणजे जर हां हां सर, जर मग मग
आता पुढचं थोडा आता हा, बोला ना.
जर म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही व्हरायटी म्हणजे म्हणजे आता दोन हजार चोवीस साली म्हणजे एक काय काळाची गरज या व्हरायटीची, बरोबर?
शंभर टक्के शंभर टक्के.
तर तुम्ही आता इकडं आपल्याकडे पण आले होते, नगर एरियामध्ये पण प्लॉट बघण्यासाठी आले होते. तुम्ही मला पहिले काय बोलले होते की आम्हाला ज्या आता दोन तीन महिन्याचा प्लॉट नाही बघायचा, मला जुना प्लॉट बघायचा आहे. तुम्हाला मी सात
हा जुना हा जुना जुना प्लॉट बघायचं म्हटलं तर आम्ही तुम्हाला.
हां, तो विचार करा, ह्या टेम्परे एवढं टेम्परेचर होतं किती तुम्हाला माहिती, सगळ्यात जास्त या वर्षी टेम्परेचर गेलं, टेम्परेचर असून
हा वाशिममध्ये शंभर इकडे जे विदर्भामध्ये टेम्परेचर जास्त राहतं ना.
हां, मग एवढ्या टेम्परेचरमधून वाचून हा प्लॉट, विचार करा कसा प्लॉट एवढा खतरनाक प्लॉट.
जुनं झाड जुनं झाड पूर्ण वाळलेलं आहे समजा, फिर बी त्यांना हे काढे काय शेंडे.
नवीन ब्रँचेस काढले त्यांनी परत.
हे काय हे काय तेव्हा समजतं ते चौदा महिने प्लॉट पूर्ण नवीन प्लॉटाला राहतच नाही. नाही हे आता पूर्ण
हम्म नवीन न- आत्ताच्या कंडिशनमध्ये नवीन प्लॉट सुद्धा असा बनवू शकत नाही.
नाही ना, हे बाई काडी बा त्याची पूर्ण हे वाळलेलं आहे डायरेक्ट. तेव्हा समजतं ते चौदा महिन्याचा ही काडी डबल नवीन प्लॉट एवढा लवकर खराब होऊ शकत नाही ना.
हम्म संतोष भाऊ म्हणले असतील की ना मी मी पण यायला लागत होतो बघायला प्लॉट.
तर ते जो हा हे जो आता जो तोडा द्यायचा आता दोन तीन क्विंटल निघान थोडा, पण नंतर जो पलाट तोडा निघान पंचवीस तीस क्विंटल तोडा निघाल दुसरा समजून घ्या.
ते शेतकऱ्यांका कॅमेरा करा, त्यांना विचारा किती लाल मिरची किती तोडली, हिरवी किती तोडली चौदा महिन्यामध्ये.
कवळा कवळा मालता बोला तुम्ही. हा तुम्हाला धरतो मी मग.
ते ते ती गणेश सरांपेक्षा ते जे जे आहे ना त्यांचे वडील, ते चांगले सांगतील.
बाबा
बाबा तुम्ही इकडे
सांगा म्हणते नाही.
हे बाई, पूर्ण पूर्ण हिरवा गार प्लॉट आहे.
चौदा महिन्याचा एफ वन वैशाली या व्हरायटीचा प्लॉट.
तुम्ही सांगा म्हणतात नाही.
हे आले मेन शेतकरी बाबा.
हा, हे सगळ्यात मेहनत त्यांची आहे मूळ म्हणजे.
हम्म बोला तुम्ही.
सर, आपलं म्हणजे आतापर्यंत चौदा महिन्यामध्ये किती उत्पादन काढलं?
तुम्हाला चालू आहे.
लाल किती तोडली, हिरवी किती तोडली तुमच्या अंदाजे?
अंदाजे पाच एक लाख रुपये उत्पन्न झाला आतापर्यंत.
पाच एक लाखाचं उत्पन्न झालं, बरोबर? लाल किती विकली असेल, किती टन विकली असेल तुम्ही, क्विंटल वगैरे?
हो. काय त्याचा तेवढा काय अंदाज नाही, आपण हिसाबच नाही मारला त्याचा. पण लाल मिरची बी आपण दोन तीन लाख रुपयाची विकली, दोन लाख रुपयाची.
आणि हिरवी?
हिरवी तीन लाख रुपयाची.
हम्म बरोबर. तर मध्ये आपलं पाणी वगैरे तुम्ही तुम्ही मला स्वतः कॉल केला तर मला बोलले होते आता ही मिरची काय सोडून द्यावं लागते का, कारण पाणीच नव्हतं राहील तुम्हाला, बरोबर?
तुम्हाला बोललो होतो ना मी.
हां, पण मी तुम्हाला काय बोललो होतो, तुम्ही मिरची वगैरे काय उपटायची नाही, एकदा पाऊस पडू द्या, काही न स्प्रे करता मिरची एकदम फ्रेश होऊन जाईल आपली.
तुम्हाला काल बी बोललो नाही, पाऊस कमी होऊन आपल्याकडे.
हां, पाऊस पण कमी.
आज हो.
हम्म
आज सध्याही पाऊस नाही, वावर कोरडे जमीन.
जमीन कोरडी नाही त्याच्याकडे, फक्त पेरणी पुरता पाणी याच्याकडे फक्त बस.
हो हो, पेरणीपुरतं पाणी आहे.
काय आता आपल्या संभाजी सिल्लोड एरियामध्ये जर असा प्लॉट असता तर सर?
तर सर आता मी तर सांगतो, आम्ही तो शून्यामध्ये प्रॉपर तर बड्या सांगत ते आम्ही कमसे कम दहा ते बारा जण राहू हे वरडी लावासाठी.
हां, नाही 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 मी काय बोलतोय तुम्हाला, जर आता यांच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, जर हा जर प्लॉट तुमच्या जर असता तर प्लॉट कसा असता आता?
शंभर टक्के डायरेक्ट. एकदम भारी असताना आम्हाला कल्पनाच नाही या पलाटची. तर याच्या आमच्या एवढा खर्च नाही सर, याचा डबल मेन मुद्दा धरला तर.
नाही नाही, खर्च नाही अजिबात, झिरो खर्च आहे त्यांचा. खर्च अजिबात नाही, मीच खर्च नाही करून देत त्यांना.
त्यांनी झिरो खर्च आहे ना. आम्ही आम्ही म्हणजे आठ दिवसाला काही ना काही काही ना काही ड्रीपमध्ये वाटे ते चालू द्यायचं, एवढं हे नाही करत ना ते.
त्यांना विचारा ना किती दिवसाच्या अंतरावर फवारणी केली त्यांनी.
नाही, फवारणी सांगितलं पंधरा दिवस वीस दिवस सांगितले नाही.
विचार करा मग खर्च किती वाचतोय तुमचा.
हो, हे पहा ना हो, हे पहा ना किती भारी तू हे काढून ते शेंडे.
एकदा उन्हाळ्यात फवारणी बंद होती.
म्हणजे ते एक महिन्यानं तुम्ही पलाट येऊन पाहिलं ना की एकदम विशेष नाही खलास, विशेष नाही बरं.
लोड होऊन जाईल पूर्ण एक महिन्यामध्ये.
हो हो, एक महिन्यानं शंभर टक्के लावून कोणाला बी आणलं तुम्ही, कोणी म्हणणार नाही मला की हो दोन महिने म्हणजे जवळपास सोळा महिन्याच्या नंतर ह्यो पलाट आहे म्हणून कोणी विचार विचार कर बी करू शकत नाही.
आता ते अ, मी मी तुम्हाला एक सांगतो, अख्ख्या पूर्ण वाशिममध्ये सुद्धा असा प्लॉट नसेल.
नाही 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 ना, चौदा वर्ष पलाट कसं करेन सर, तुम्ही विचार करा. आमचे मागच्या वर्षी बी माझा फक्त दिवाळीपर्यंत प्लॉट होता. अं, चार कोणा ते लावले होते.